ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण अशक्य, ओबीसी एल्गार मेळाव्यात छगन भुजबळ यांचं वक्तव्य. मराठा आंदोलकांनी अडवली पवारांची गाडी, आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची केली मागणी. काँग्रेसच्या बैठकीत मराठ्यांची घोषणाबाजी, आरक्षणाबाबत काँग्रेसनं भूमिका स्पष्ट करावी, मराठा आंदोलकांची मागणी. विरोधकांकडून सतत खोटा प्रचार, बदनामी केल्याबद्दल महाराष्ट्राची माफी मागा, फडणवीसांनी विरोधकांना सुनावलं. उद्धव ठाकरे यांच्यावर हल्ला, अविनाश जाधव मुख्य आरोपी, मनसे नेते अविनाश जाधवांवर गुन्हा दाखल, मनसेच्या अन्य कार्यकर्त्यांवरही गुन्हा दाखल. उद्धव ठाकरे यांना औरंगजेबाच्या वारसदारांचं कौतुक, चंद्रशेखर बावनकुळेंचा उद्धव ठाकरेंना टोमणा. तुम्ही शिवसैनिक तर आम्ही महाराष्ट्र सैनिक, संदीप देशपांडेंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला ठणकावलं. ठाण्यामध्ये राड्याचे उमटले पडसाद. शरद पवारांची भूमिका दुटप्पी, मुद्दा आरक्षणाचा, राधाकृष्ण विखे पाटलांची पवारांवर टीका. गृहमंत्र्यांच्या सुरक्षेत त्रुटी, अकोल्यात फडणवीसांच्या ताफ्यात सुरक्षा यंत्रणेची चूक, सुरक्षा यंत्रणेतील मुख्य ताफा राहिला मागे.